नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूबमध्ये नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूबमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघितलं असेल दुसऱ्या किंवा बाकीच्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की व्हिडिओ जर संपायली तर अजून एक तुम्हाला व्हिडिओ दाखवली जाते, तर ती कशी लावायची तेही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर.
तर आपल्याला गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. गुगल क्रोम ओपन करून घेतलं, तिथं आपल्याला टाईप करायचे studio dot youtube dot com. Okay, असं टाईप केल्यानंतर आपल्याला इथं उजव्या साईडला तीन डॉट दिसतात, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे. तर आणि तिथं डेस्कटॉप साईटवर एकदा क्लिक करायचं. तर तुमचं जशी आपली लॅपटॉपमध्ये स्क्रीन ओपन होते तशी इथं स्क्रीन ओपन होते. तर नंतर आपल्याला इथं सेकंड ऑप्शन आहे दुसरा, त्याच्यावर लॉग इन आहे, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही स्टुडिओ डॉट youtube या पेजवर तुम्ही जाल. त्यानंतर आपल्याला कंटेंटवर एकदा क्लिक करायचं. कंटेंट तुमचा ऑप्शन कुठं असेल तर तुमच्या फोटोपासून जो लेफ्ट साईडला फोटो आहे थ्री लाईनच्या खाली, त्याच्या दुसरं ऑप्शन आहे आपलं कंटेंट म्हणून, तर एकदा कंटेंटवर क्लिक करायचं आहे. तर कंटेंटवर एकदा क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला कोणत्या व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओ ॲड करायचा आहे तर तो एकदा क्लिक करायचा आहे. ओके, तर मी एकदा सपोज एक व्हिडिओ सिलेक्ट केला हा. ओके, या या व्हिडिओच्या शेवटीला मला अजून एक व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर आपण कसं करायचं, तर इथं व्हिडिओच्याच खाली ऑप्शन दिले पब्लिक सबस्क्रायबर end screen, तर एंड स्क्रीनवर एकदा क्लिक करायचं, पेन्सिलच्यावर एकदा क्लिक करायचं. ओके, ऑलरेडी पहिला आहे तो व्हिडिओ, तो आपण कट करून टाकू. हा व्हिडिओ घेतला आहे, तर हा हा व्हिडिओ घेतला आहे तर आपण तिथं बघू शकता उजव्या साईडला तीन ऑप्शन दिसत आहेत, सबटायटल्स, end screen आणि कार्ड्स. तर आपल्याला एंड स्क्रीनवर एकदा क्लिक करायचं आहे. ओके, तर इथं डाव्या साईडला तुम्हाला ऑप्शन दिलेत की तुम्हाला कशा प्रकारचे ऑप्शन व्हिडिओ करायचे, म्हणजे दोन आयताकृतीमध्ये लावायचे, एक आयताकृती एक स गोल किंवा एक गोल एक आयताकृती किंवा दोन्ही आयताकृती समान समान. तर तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कोणतं सिलेक्ट करताय ते. ओके, त्यानंतर आपण बघू शकतो इथं पॉझिटिव्ह म्हणजे त्या त्या व्हिडिओवर एकदा क्लिक करा, तिथं ऑप्शन येईल तुम्हाला व्हिडिओ म्हणून, तर व्हिडिओ एकदा क्लिक करायचा. ओके, व्हिडिओ एकदा क्लिक केल्यानंतर ओके व्हिडिओ एकदा क्लिक करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो असा असं खेचून त्याला छोटा करा पाच सेकंदापुरतं असं, म्हणजे जेवढ शेवटला तुम्हाला जेवढे पाच सेकंद हवेत. ओके, ओके, असं करा. आणि इथं डाव्या साईडला तीन ऑप्शन दिसत आहेत, डाव्या साईडला ऑप्शन आहे, तर ते शेवटचं ऑप्शन घ्या, चूज स्पेसिफिक व्हिडिओ, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं. ओके, आणि यातली कुठलीही व्हिडिओ तुम्ही एकदा सिलेक्ट करू शकता. मी एकदा सिलेक्ट केली. ओके, आणि एकदा व्हिडिओ सिलेक्ट केली आणि तर इथं ऑप्शन म्हणा सेव्ह म्हणायचं. ओके, ही तुमची व्हिडिओ सेव्ह झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही end screen video लावू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.